लोकविलक्षण बाललीला. बाळाप्पा सुदृढ प्रकृतीचा होता. याचे खाण्यापिण्याकडे फारसे लक्ष नसे. तो हट्टी नव्हता. त्याचा मोठा भाऊ भैरू. बाळाप्पाचा स्वभाव सर्वसामान्य मुलांहूनही वेगळा होता. तो चार-पाच वर्षांचा झाला तेव्हा सामान्य माणसांना तो वेडसर आहे असे काही वेळा वाटे. तो एकांतप्रिय होता. दंगामस्करी किंवा वात्रटपणा हे अवगुण त्याच्यात नव्हतेच मुळी. या बालवयातही तो गंभीरपणे विचार करीत बसलेला कधीकधी आढळत असे. सवंगडी, भावंडे, मातापिता किंवा नातलग यांमध्ये तो न रमता एकटा व चिंतनशील असा बाळाप्पा सामान्य माणसांना वेडसर वाटला तर नवल काय? महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत समर्थ रामदास स्वामी हे सुद्धा बालवयात काही दिवस बेपत्ता झाले. पुढे ते आपल्याच वाड्यात अंधारात गंभीरपणे चिंतन करीत बसलेले आढळले. नारायणा, तू कसला विचार करीत बसला आहेस? या आपल्या आईच्या प्रश्नाला रामदासांनी उत्तर दिले, चिंता करतो विश्वाची. छोट्या बाळाप्पाच्या एकांतप्रियतेचे उत्तर याहून वेगळे नव्हते. घराबाहेरील लोकांनी खुळा बाळू असे टोपणनाव बाळाप्पाला या काळात बहाल केले होते. बाळाप्पा नेहमी आपल्या लहरीत दिसत असे. त्याची व्यायामाची पद्धत जगावेगळीच होती. दोनही पायाने मागे मागे उड्या मारत ही त्याची कसरत असे. सुमारे अर्धा किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत सलगपणे तो उड्या मारत असे. उड्या मारण्याची त्याची रीत अशीच होती. तो इतरांशी जेमतेम बोले. घरच्या मंडळीत फार थोडा वेळ मिसळत असे. अशा एकूण प्रकारांमुळे बाळाप्पाला भूत वगैरे लागले आहे असे समजून वडील मंडळींनी मांत्रिक आणले. त्यांनी आपले प्रयोग केले. तथापि बाळाप्पा होता तसाच होता. देवर्षी, ज्योतिष, बुवा, महाराज यांच्याकडून बाळाप्पाला झालेली बाधा काढण्याचे प्रयत्न होत होते. त्यापायी मिरचीचा धूर देखील त्यांना खावा लागे. तो सर्व सोसत असे. त्याची तितिक्षा असामान्य होती. बाळाप्पाच्या बालपणातील समग्र हकीकत उपलब्ध नाही. तथापि त्याचे समवयस्क लोक सांगत त्यावरून काही माहिती खात्रीलायक मिळाली आहे. लहानपणी बाभळीच्या शिऱ्यावर तो ही माझी गादी असे म्हणत बाळाप्पा झोपत असे. काटेरी कुंपणाला टेकून बसून ही माझी खुर्ची असेही तो म्हणत असे.